पोलिसांकडून पत्रकारांवर होणाऱ्या खोट्या गुन्ह्यांविरोधात संपादक भारत तोलानी आणि त्यांच्या सहकारी पत्रकारांनी केले उपोषण. मेरा टाऊनचे संपादक भारत तोलानी आणि त्यांचे सहकारी पत्रकार शमीम शेख व अनिता भगवाने यांनी गेले कित्येक दिवस ठाणे आणि नवी मुंबईमध्ये सर्रासपणे सुरू असलेल्या अवैध धंद्याविरोधात पोलिसांकडे कारवाई करण्यासाठी तक्रारी केल्या, परंतु पोलिसांकडून त्यांना कोणत्याही प्रकारचे सहकार्य लाभले नाही. या उलट त्यांच्यावर खोटे गुन्हे दाखल करण्यात आले व त्यांना अडकवण्याचा प्रयत्न करण्यात आला. पत्रकार अनिता भगवाने यांनी पोलीस कॉन्स्टेबल विरोधात छेडछाड केल्याप्रकरणी 354 छेडछाडचा गुन्हा दाखल करण्याची मागणी केली होती, परंतु तो गुन्हा दाखल झाला नाही व पोलिसांकडून हे प्रकरण दाबले गेले असा आरोप अनिता भगवाने यांनी केला. या विरोधात भरत तोलानी व सहपत्रकारांनी डीजी कार्यालयासमोर उपोषण केले.
नमस्ते, मैं भारत तोलानी, संपादक मेरा टाउन. जैसे कि हमने कहा था, पुलिस वाले कोई भी कार्रवाई नहीं करते, अवैध धंधे चलते हैं. और अगर कोई केस करने जाओ, जैसे 354 मैडम का हुआ है, छेड़छाड़ किया है पुलिस ने, लेकिन कोई कार्रवाई नहीं हो रही है. उसके लिए 2 महीने के ऊपर हो गया है. हमने बोला था 48 घंटे में यहाँ पे भूख हड़ताल करेंगे, इसलिए मैं डीजी ऑफिस के सामने आया हूँ और यहाँ पे मैं भूख हड़ताल मैडम हम करने जा रहे हैं.
या संदर्भात डीजी कार्यालयासमोर असलेल्या पोलिसांनी कारवाई करण्याचे आश्वासन दिल्याने आंदोलन मागे घेण्यात आले आहे. Bureau report, Maharashtra crime spot news, Mumbai.